नाही ना? इथं लक्ष द्या. आता इनपुट, ओके, INPUT DEVICE आणि एक OUTPUT DEVICE आहे. OUTPUT DEVICE हा एम एस आय टीचा भाग आहे, इनपुट आणि आउटपुट.
आउटपुट.
आता मला सांगा इनपुटमध्ये कोणकोणते डिव्हाइस येते? ज्यांचं एम एस आय टी झालं त्यांना सांगा, इनपुटमध्ये काय येतात, आउटपुटमध्ये काय येतात?
इनपुट में एनर्जी बोले अंदर आती सर.
हां, डिव्हाइस बोला, म्हणजे डिव्हाइस.
बोले तो INPUT DEVICE C P U है.
डिवाइस
हां, आहे बघ, सीपीयू आहे.
हाँ.
अच्छा, तुमचं म्हणणं आहे. हा, अजून?
आउट.
हा, जॉयस्टिक, अजून?
माउस,
माऊस, अजून?
कीबोर्ड
कीबोर्ड, अजून?
और बताना.
हा, बता ना. <laughs> हां, सीपीयू, जॉयस्टिक, माऊस, कीबोर्ड, अजून कोणते INPUT DEVICE आहे? Light pen.
SPEAKER.
तुम्हाला समजायला आलं का INPUT DEVICE आणि OUTPUT DEVICE नेमकी काय? INPUT DEVICE म्हणजे काय? अशा साधनाद्वारे ज्या साधनाद्वारे आपण एखादी माहिती संगणकाला पाठवत असतो, अशा माध्यमांना आपण INPUT DEVICE म्हणतो. माध्यम म्हणजे आपण त्याला समजा एका म्हणजे हॅलो कशाला, कॉम्प्युटरला, तर आपण कोणत्या तरी माध्यमाने त्याला सूचना देतोय ना, तर ज्या माध्यमानं आपण त्यांना सूचना देतो म्हणजे माध्यम, डिव्हाइस, वस्तूमुळं. आता मला समजा आपल्या घरच्या कोणाला बोलायचं, काय म्हणता तुम्ही? आवाज देता, माध्यम झालं, किंवा इशारा, हॅलो, हे माध्यम झालं नाही. हाताने तुमचं हे हावभाव एक माध्यम झालं ना. तुम्हाला एखाद्या कोणाला बोलायचं आहे किंवा एखाद्या शिक्षकाला बोलायचं आहे तर तुम्ही डायरेक्ट कॉल करताय. कॉल हे काय झालं? माध्यम. मोबाईल एक माध्यम झालं ना त्याच्यावरला.
Device.
ठीक आहे. तर तसे इनपुट म्हणजे काय, ज्या ज्याला आपण इनपुट आणि OUTPUT DEVICE पाहा लक्षात ठेवा. INPUT DEVICE म्हणजे काय की असा माध्यम, वस्तू, ज्या वस्तूमुळे आपण माहिती संगणकाला पाठवत असतो,
Computer.
तर त्या माध्यमांना आपण काय म्हणतो? INPUT DEVICE. तर मला सांगा बघा, सीपीयूने पाठवलं माध्यम नाही, चुकीचं आहे.
Nine.
एक मशीन आहे सीपीयू. त्यानंतर मला सांगा जॉयस्टिकने हो आहे. त्यानंतर माऊसने सूचना देतात का आपल्याला? हो आहे. कीबोर्डने हो आहे. लाईट पेनना आहे. हे काय झालं? इनपुट, ज्याच्या माध्यमाने आपण काय माहिती संगणकाला पाठवत असतो. म्हणजे ज्या माध्यमांना आपण एखादी माहिती संगणकाला पाठवत असतो अशा माध्यमांना किंवा अशा डिव्हाइसना काय म्हणतो आपण?
Input.
INPUT DEVICE. आणि OUTPUT DEVICE म्हणजे काय? संगणक ज्या माध्यमाने आपल्याला रिफ्लेक्स देतो, आपण एखाद्या हाय केलं तो बी आपल्याला हाय म्हणतो, म्हणजे त्यांनी रिफ्लेक्स दिला ना आपला शब्द.
आपल्या प्रश्नात त्यांनी उत्तर देऊन टाकलं. शॉर्टकट सांगायचं म्हणलं तर. आता मी संगणकाला असा शब्द दिला हॅलो, तर संगणक मला काहीतरी उत्तर देईन ना हॅलोच्या बदला जो शब्द असेल तो हो म्हणीन किंवा नाही म्हणणार किंवा देणार नाही सोल्युशन. तर ज्या माध्यमानं तो सूचना आपल्याला देईन त्या माध्यमानं आपण काय म्हणतो?
आउटपुट.
तर मग मला सांगा बरं, संगणक कोणत्या माध्यमाने आपल्याला सूचना देऊ शकतो?
मदरबोर्ड.
मदरबोर्ड देऊ शकतो. मदरबोर्ड आतमध्ये असतो, बाहेर कुठे?
C P U sir.
C P U नाही, सीपीयू तर मशीन झाली ना. तर हे देऊ शकतो आपल्याला एक तर माध्यम मॉनिटर.
मॉनिटर.
ओके, त्यानंतर अजून मला सांगा बरं, तुम्ही याच्यामध्ये काय काम आहे, अं, कुठे गेलं ते?
हम्म.
स्पीकर पाहिला कधी? स्पीकरचं काम काय आहे?
सूचना द्यायला.
तो उत्तर देतो आपल्याला. गाणे ऐकत नाही का आपण?
हम्म.
आपण गाणे बोलतो त्याच्यात गाणे ते ऐकू देतो आपल्याला.
हम्म.
तर स्पीकर काय आहे? बोलण्याचं माध्यम नाही, तर हे स्पीकर ऐकण्याचं माध्यम असतं. हेडफोनला तुम्ही बोलू शकता कम्युनिकेशन मोबाईलमध्ये.
हम्म.
हेडफोन दोन्ही माध्यम आहे, इन आणि आउटचं माध्यम आहे. पण स्पीकर हे फक्त आउटचं माध्यम, इनचं माध्यम नाही आहे. आता तू स्पीकर लावलं हेडफोन तर फक्त तू जे कम्युनिकेशन बोलते ते तुला ऐकू येतं. तू त्यांना बोलते त्यांना ऐकू येतं का? त्यांना म्हण हॅलो हॅलो थांब, तो ऐकल का? नाही आहे, कारण ते आउटपुटचं माध्यम आहे. आणि मग सीपीयू काय आहे? सीपीयू हे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट आहे, एक मशीन आहे. याच्यामध्ये मायक्रो प्रोसेसरची चिप असते, मायक्रो प्रोसेसर चिप असते त्यात, म्हणून त्याला सीपीयू म्हणतात. ठीक आहे, बघा मॉनिटरनी आपल्याला तो, त्यानंतर स्पीकरनी आउट, नंतर कॅमेरा असतो बा, सी सी टी व्ही आणि
कॅमेरा.
दोन असते बघा कॅमेरे, पहा लक्षात ठेवा, वेब कॅमेरा आणि C C T V camera. काय आहे दोघांमध्ये बदल सांगा बरं. आपली तर दोन्ही अवेलेबल आहे बघा, पाठीमागं बाहेर
हम्म.
नाही नाही बंद येतो. ठीक आहे, या आणि तुमच्या कॅम्प्युटरवर लावलेला कॅमेरा आहे.
हम्म.
सांगा बरं दोघाला काय म्हणता येईल? दोघं कॅमेरे पण अलग अलग शब्द आहे.
ये सी ये सी सी टी वी
ये सी
तो वरचा C C T V
कैमरा और ये वेब camera.
और ये वेब कैमरा.
camera येतो आणि हा वेब कॅमेरा, कारण हा इंटरनेटशी कनेक्ट असतो, हा कॅम्प्युटरशी कनेक्ट आहे. म्हणून कधी बी शब्द लक्षात ठेवा, वेब कशाला म्हणतात आणि सी सी टी व्ही कशाला म्हणतात हे माहिती पाहिजे आपल्याला. ठीक आहे, आज समजलं? त्यानंतर okay, thank you. Video close करले.